नाशिक महानगरपालिका माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता पाटील, युवा नेते अमोल पाटील यांच्या सहकार्याने पश्चिम विधानसभा मतदारसंघात माऊली लॉन्स बीजीपी नगर येथे महाराष्ट्र हास्य योग संघ स्वातंत्र्य दिन व रक्षाबंधन निमित्त एस डी कराओके स्वर लहरी हिंदी मराठी सुमधुर गीतांचा कार्यक्रम हास्य क्लबच्या खास महिलांसाठी आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांचे महिलांच्या वतीने औक्षण करून स्वागत करण्यात आले. तसेच त्यांना रक्षाबंधन निमित्त राखी बांधण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी अध्यक्ष सुनील कोटगी, लक्ष्मीकांत विसावे, प्रदीप हिरे व सर्व हास्य क्लबचे अध्यक्ष तसेच कार्यकारिणी सदस्य यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी या कार्यक्रमाची माहिती देत पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व हास्य क्लबच्या महिलांनी ठामपणे माझ्या मागे उभे राहावे असे आवाहनही केले.
सुनील कोटगी आणि या टीमचं नाव घेतलं, विसावे असतील, हिरे असतील, या सगळ्यांमुळे हे शक्य झालेलं आहे. आणि आपण आज एकत्र आलो, मला खरंच खूप आनंद होतोय. चार वाजेचा वेळ होता तर चार वाजेला सगळ्या भगिनी इथं आलेल्या होत्या. आता माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही बघितलं तिन्ही बहिणींनी माझ्याबद्दल सांगितलंय, आम्ही सामाजिक काम करत असताना आज पंचेचाळीस वर्ष झाली, थोडा काळ नाहीये, पंचेचाळीस वर्ष म्हणतात. पंचेचाळीस वर्षापासून मी राजकारणामध्ये काम करतोय आणि त्याच्यामध्ये तीस वर्ष आम्ही निवडून आलोय. पंधरा वर्ष सामाजिक कार्य, आणि सामाजिक कार्य करत असताना अध्यात्माचं काम माझं फार मोठं आहे, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. मी सव्वाशे मंदिरांची उभारणी केली माझ्या भागामध्ये, सव्वाशे मंदिरं बांधले आणि ती सव्वाशे मंदिरांमध्ये आ-, आ-, एक मंदिरात तुम्ही काही झालं तर शंभर लोक त्या ठिकाणी दर्शनासाठी, आरतीसाठी, त्या तिथल्या जडणघडणीसाठी एकत्र येत असतात. तुम्ही दीडशे गुणीला फक्त शंभर करा, दीड लाख नागरिकांना आपण देवधर्माला लावलेलं आहे. तिथं अनेक अखंड हरिनाम सप्ते होतात, सत्संग होतात, प्रवचन होतात, भागवत कथा, रामकथा. तुम्ही बघितलं असेल का मी तीन वर्ष झाले पवननगरमध्ये पहिली रामकथा झाली, दुसरी शिवमहापुराण झाली मागच्या वर्षी, आता भागवत कथा झाली. असे अनेक कार्यक्रम आपण राबवत असतो. आता मला निवडणूक लढवायची म्हणून घरी बसून काही मिळणार नाही, प्रत्येकाला कष्ट करावं लागतं. आता तुम्हाला तब्येत चांगली ठेवण्यासाठी हास्य क्लब सुरू केला, तुम्हाला कष्टच करावं लागतं. आता निवडून जर यायचं असेल तर घरी बसून काही कोणी निवडून देणार नाही. म्हणून मी इतके कार्यक्रम सुरू केले, लोकांना भेटायला सुरुवात केली. माझा पहिला कार्यक्रम, अ, ताई इंदिरानगरला, अ, एक हजार महिलांचा कार्यक्रम झाला, तिथे ऐंशी, अ, मंडळ आले होते. इंदिरानगरला परत पुरुषांचा एक हजार पुरुषांचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर भागवत कथा झाली पवननगरला. आता परत कोणतं मंगल कार्यालय ते भोळे मंगल कार्यालयात तिथे मी अख्खा तुमच्या अशा भरलेला बरगदचा हजार महिलांचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर सातपूरला एक हजार ज्येष्ठांचा कार्यक्रम झाला आणि आता तुम्ही एक हजार माझ्या बहिणी आलेले आहे. एवढे कार्यक्रम चालू आहे. एवढे लक्षात घ्या की कार्यक्रम करताना सगळ्यांना बरोबर घेऊन आणि सगळ्यांशी चर्चा करून यश मिळत असतं आणि त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. मी आता तुम्हाला एवढंच सांगणार आहे, तुम्हाला अनेक लोक भेटणार आहे, इच्छुक भरपूर आहे. आता भारत आपल्या महाराष्ट्रात एवढे पक्ष झालेले का आम्हाला सुद्धा विचारावं लागतं तू कोणत्या पक्षात आहे. आता मला माझी शिफारस करायची होती, मला उमेदवारी मिळावी म्हणून. माझ्या तिन्ही बहिणींनी माझं पत्र न वाचता सह्या केल्या का दिनकर अण्णालाच उमेदवारी मिळावी. त्यांचा माझ्यावर खूप जीव आहे. महापालिकेत निवडून येतोय हे लक्षात घ्या. आणि माझ्या आधी माझी बायको निवडून आलेली आहे, मला तिथं खूप ऐकावं लागत. बरं ते आता मग आम्ही दोघं बरोबर उभं राहिलो का तिला माझ्यापेक्षा एक हजार मतं जास्त मिळत.
महिलांसाठी मनोरंजनात्मक कार्यक्रम स्वर लहरी सादर होत अनेक महिलांनी त्यात सहभाग नोंदवत आपला आनंद द्विगुणित केला.
तुझी मुळी गणगणणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब दे तिची सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
मिट जाएगा सारा जहां ये, बस प्यार। हर पल तेरा रास्ता निहारे, दिल लगे नहीं मेरे बिना रे।
मेरा दिल दे दिया.
हास्य क्लबच्या महिला सदस्यांनी या कार्यक्रमात भाग घेतल्याने सदर हास्य क्लब महिलांमधून लकी ड्रॉच्या माध्यमातून महिला सदस्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पैठणी वाटप हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अनेक महिलांनी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आणि आमचं सगळं हास्य प्र- परिवारातर्फे दिनकरांना यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या पाठी आम्ही नेहमी उभे राहू एवढी शुभेच्छा देते आणि सगळ्यांकडनं त्यांना धन्यवाद करते.
आमच्या सुनील कोटगी साहेबांचा हास्यतारा तो आम्ही सर्वीकडे प्रचार प्रसार करत आहोत व त्यांच्या कृपेने आपण पूर्ण महाराष्ट्रभर हे महाराष्ट्र हास्य योग संघ ते नेणार आहोत याची आम्हाला ग्वाही आहे आणि साहेबांना आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाऊ आणि ते पण येतील. धन्यवाद. हा हा हा.
आणि हे हे सर्व फायदा सर्व प्रत्येक नागरिकांनी घ्यावा आणि हे हास्ययोगा फक्त रिटायरमेंटच्या नाही आहे आणि हे सर्वांसाठी आहे. सर्व यंग आणि मिडल एज सर्वांनी या योगाचा फायदा घ्यावा. धन्यवाद. Thank you very much.
आज अ, आपला दिनकर अ, अण्णा पाटीलांनी खूप छान कार्यक्रम ठेवला. त्यांनी खूप छान माहिती पण सांगितली आणि सगळ्या महिलांना त्यांनी खूप छान आवाहन पण केलं. आणि मी आज पहिल्यांदा त्यांचं मी आ- आजपर्यंत त्यांचं भाषण पण नव्हतं ऐकलं, पण आज पहिल्यांदा आम्हाला खूप हसवलं त्यांनी. आ, त्यांचं खूप मनापासून अ, आभार मानते. त्यांनी अशीच पुढे पण आम्हाला सगळ्यांना अशीच साथ द्यावी. धन्यवाद.
कार्यक्रमाची सांगता प्रीतिभूषणाने झाली. या कार्यक्रमास माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता पाटील, प्रतिभा पवार, सुवर्ण मटाले, छाया देवांग, युवा नेते अमोल पाटील, अध्यक्ष सुनील कोटगी, लक्ष्मीकांत विसे, प्रदीप हिरे, सिद्धिविनायक, समृद्धी, नित्यानंद, बाजीराव, शिवालय, शिवनेरी, लाफ्टर स्टार, राजमाता जिजाऊ, वृंदावन, संत गाडगेबाबा, इंद्रनगरी, साने गुरुजी, राणी येसुबाई, उत्कर्ष, दुर्गा, महात्मा फुले, वरद विनायक, नक्षत्र उद्यान, स्नेहबंधन, जिजाऊ, शिवा, म्हाडा वसाहत, साईग्राम इत्यादी हास्य क्लबचे अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य आणि हास्य क्लबच्या महिलांसह पश्चिम विधानसभेतील महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.